जय भवानी! हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा?
आज मुरुम शिवसेनेतर्फे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुरुम शहराच्या वतीने जयंती हे करण्यात आला आणि विनम्र अभिवादन करून त्यांना मुरुम शिवसेनेतर्फे जयंती साजरी करण्यात आली.
आज मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या जन्मोत्सवानिमित्त अर्थात जयंतीनिमित्त सकल मुरुम शहरातील शिवसैनिक, युवा सैनिक व त्याचबरोबर मुरुम शहरातील जे हमाल मापाई संघटनेचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांच्या वतीनं, समस्त मुरुमकरांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जयंती निमित्तानं अभिवादन करण्यात आलेलं आहे व तमाम सर्व शिवसैनिकांना, युवा सैनिकांना हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी समस्त शिवसेना परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.